नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मध्य मतदारसंघातील हिंदू मतांची विभागणी टाळण्यासाठी उद्धव ठाकरेंकडून मिळालेली उमेदवारी परत करणाऱ्या किशनचंद तनवाणी यांनी आज गुरुवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. काही दिवसांपूर्वीच त्यांनी उद्धव सेनेच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला होता. तेव्हाच ते शिंदे सेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. शहरातील औरंगाबाद मध्य मतदारसंघातील शिवसेनेने आमदार प्रदीप जैस्वाल यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात उद्धव सेनेने जिल्हा प्रमुख किशनचंद तनवाणी यांना उमेदवारी दिली होती. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास अवघा एक दिवस बाकी असताना तनवाणी यांनी पत्रकार परिषदेत मध्य मतदारसंघाच्या निवडणुकीतून माघार घेत असल्याची घोषणा केली होती. जैस्वाल हे उमेदवारी मागे घेत नाही आणि आपण उभे राहिल्यास मध्य मतदारसंघातील हिंदू मतांची विभागणी होईल आणि याचा लाभ MIMच्या उमेदवाराला होईल, यामुळे आपण निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याचे त्यांनी सांगितले होते. तनवाणी यांच्या या धक्कादायक निर्णयामुळे मध्य मतदारसंघाचा उमेदवार बदलण्याची नामुष्की उद्धव सेनेवर आला होता. तेव्हा पक्षाने त्यांना तासभरात जिल्हा प्रमुख पदावरून दूर केले होते. तनवाणी यांनी 8 दिवसांपूर्वी उद्धव सेनेच्या प्राथमिक सदस्यांचा राजीनामा दिला होता. तेव्हापासून ते शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. या चर्चेवर आज गुरुवारी शिक्कामोर्तब झाले. तनवाणी यांनी त्यांच्या समर्थकांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.